ही chutney खाल्ल्यानंतर I am sure तुम्हाला डॉक्टरकडे जायची गरज नाही आहे. सकाळ संध्याकाळ फक्त एक एक चमचा जेवणासोबत. एकदाच बनवून डब्यामध्ये ठेवा आणि महिनाभर खा. रेसिपीला लागणारे सर्व साहित्यांची यादी खाली मी कॅप्शनमध्ये दिलेली आहे. एक वाटीभर शेवग्याची पानं आणि कढीपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. आधी स्वच्छपणे धुवून घ्या, थोडंसं कपड्यावर वाळवून घ्या आणि ह्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. लो ते मीडियम फ्लेमवर करपून देऊ नका, पण कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. आणि किती कुरकुरीत झालेत ते सुद्धा बघा. त्यानंतर एक छोटी वाटी आळशी म्हणजे जवससुद्धा फुटफुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सोबत नंतर पांढरे तीळ घालून भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या, ज्याच्यामध्ये 2 काश्मीरी, 2 बेडगी आणि 4 लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक वाटीभर लसणाच्या पाकळ्या, सुकं खोबरं, हे सगळं भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं 2 चमचेभर तेल घाला, हलकंसं परतून घ्या आणि काढून घ्या. आता माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे आहेत म्हणून मी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घालतीये. जर नसतील तर आधी तुम्ही भाजून घ्या. चवीपुरतं मीठ घाला आणि ग्राइंड करून घ्या. कशी वाटली मंडळी आजची ही chutney? आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.